स्वामीच या पंच. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडी कदा स्वामी ज्या घेई हाती. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे, नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी हि माय. आज्ञे विना काळ ना नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती, परलोकीही ना भीती तयाला. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होशी त्यावीन तू स्वामी भक्त. कितींदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ, स्वामीच या पंचप्राणामृतात. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडी कदा स्वामी ज्या घेई हाती. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे, नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी हि माय. आज्ञे विना काळ ना नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होशी त्यावीन तू स्वामी भक्त. कितींदा दिला बोल त्यांनीच.
स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञे विना काळ नानेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होशी त्यावीन तू स्वामी भक्त. कसा होशी त्यावीन तू स्वामी भक्त. कितींदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देईल साथ. विभूती नमन नाम ध्यामृतात. श्री स्वामी समर्थ. लाईव्ह झाले, लाईव्ह जे आलं त्यांचं स्वागत आहे आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब. प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे, नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत स्मरणगामी, अशक्य हे शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घेई हाती. होई रे मना भय. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी हिमाय. आज्ञे विना काळ नाने ज्याला, परलोकी ना भीती तयाला. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होशी त्यावीन तू स्वामी भक्त. कितींदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यानाधितीर्थ, स्वामीच या पंचप्राणामृतात.
हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडी कदा स्वामी जाघे हा मना. निर्भय होई रे मना. प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे, नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी हिमाय. आज्ञे विना काळ नानी ज्याला, परलोकी ना भीती तयाला. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी रे मना. प्रचंड स्वामी बळ पाठीशी हे, नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरण चरण तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी हिमाय. आज्ञे विना काळ नाने ज्याला, परलोकी ना भीती तयाला. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होशी त्यावीन तू स्वामी भक्त. कितींदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ, स्वामीच या पंचप्राणामृतात. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडी कदा स्वामी जाघेई हाती. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या मते आतापर्यंत 11 वेळा स्वामी समर्थ तारक मंत्राचा जप झालेला आहे. त्यामुळे आता हे लाईव्ह मी इथेच संपवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. पुन्हा भेटू अशाच छोट्याशा लाईव्हमध्ये. श्री स्वामी समर्थ.